नमस्कार, आज आपण करणार आहोत बिना ओव्हनचा बिना अंड्याचा चॉकलेट केक. त्यासाठी मी इथे एक बाऊल घेतला आहे. बाऊलमध्ये अर्धी वाटी पिठी साखर टाकून घेऊया. आता याच्यामध्ये टाकूया आपण दोन मोठे चमचे दही. दही ताजंच घ्यायचं, खूप जास्त आंबट दही घेऊ नका. आता याच्यात टाकायचे पाव वाटी तेल. आणि त्याच वाटीनं याच्यात टाकूया आपण पाऊण वाटी दूध. आणि आपल्याला काही दूध नंतर पण लागणार आहे. मिश्रण कसं घट्ट पातळ होतं त्यानुसार थोडंसं दूध ॲड करू. आता याला फेटून घ्यायचं आहे. दोन तीन मिनिट छान फेटून घ्यायचं आणि एकजीव करायचं आहे मिश्रण. दोन तीन मिनिटानंतर छान एकजीव झालं आहे आपलं मिश्रण. आता याला बाजूला ठेवू आणि आपण केक वाट्यांमध्ये करणार आहोत तर त्या वाट्यांना तेल किंवा तूप लावून घेऊ. आणि इकडे कढई प्रीहीट करून घेऊ. त्यासाठी गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये असे स्टँड ठेवलं आहे आणि त्याला झाकून ठेवलं आहे. जोपर्यंत आपलं मिश्रण तयार होईल तोपर्यंत कढई प्रीहीट होईल. इथे मी एक चाळणी घेतली, त्याच्यावरती एक एक मोठ वाटी मैदा टाकून घेऊ. दोन मोठे चमचे कोको पावडर घेतली, सॉरी मिल्क पावडर घेतली. दोन मोठे चमचे कोको पावडर, पाऊण चमचा इथं बेकिंग पावडर घेतली आहे आणि पाव चमचा बेकिंग सोडा. आता हे सगळं चाळून घेऊ आपण. हे कोरड्या वस्तू अशा चाळणीवरच टाकायच्या म्हणजे एकजीव होतात छान. आता याला मिक्स करून घेऊ.
याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घेऊया त्याला. एकजीव झालं आहे आपलं मिश्रण, पण खूप घट्ट झालं आहे. याच्यात थोडंसं दूध टाकूया आणि याला पुन्हा हलवून एकत्र करून घेऊया. अजूनही थोडंसं घट्टच वाटतंय आपलं मिश्रण, आणखी थोडंसं दूध टाकूया. दूध थोडं थोडंच वाढवायचं म्हणजे खूप पातळ होणार नाही. बघू शकता छान तयार झालं आपलं मिश्रण, जसं पाहिजे आपल्याला तसं. असंच मिश्रण बनवायचं. आणि आता हे मिश्रण आपण वाट्यांमध्ये ओतून घेऊया. वाट्या पूर्ण नाही भरायच्या, अर्धीच ठेवायची म्हणजे ते फुगून वरती येतं. आता सगळ्या वाट्यांमध्ये आपण मिश्रण ओतून घेऊया. खूप जास्त जर वाटी भरली तर मिश्रण बाहेर जाईल, केक फुगून बाहेर जाईल तुमचा, त्यामुळे अर्धी अर्धीच भरा. तोपर्यंत आपली इकडे कड कढई प्रीहीट झाली आहे. आता या वाट्या आपण स्टँडवर ठेवून घेऊ. सगळ्या वाट्या ठेवून घेतल्या तिथं. वा वाकड्या होऊ देऊ नका वाट्या, नाहीतर केक एक साईडला जास्त आणि एक साईडला कमी असा होतो. आता याला झाकण ठेवूया आणि वीस बावीस मिनिट झाकण ठेवूया असंच आणि मग बघूया.
इथे वीस बावीस मिनिट झालेली आहेत. आता बघूया आपण. गॅस मी मीडियम ठेवला होता. बघू शकता एकदम छान झाला आहे आपला केक. वीस वीस मिनिटानंतर एकदा बघा, नाहीतर खूप जास्त होतो केक आणि जळतो. आपला केक बघू शकता तुम्ही किती छान निघाला आहे, वाटीला अजिबात राहिला नाही आणि जळाला पण नाही. वीस मिनिटांनी बघून जर शिल तुमचा शिजायचा राहिला असेल केक तर परत ठेवू शकता, पण एकदा बघा, नाहीतर केक जळतो आणि खाली बसतो. बघू शकता आपले सगळेच केक खूप छान झालेत. खूप जाळी पडली आहे केकला, जाळीदार असा केक झालाय. आतमधून पण खूप छान झालाय सॉफ्ट.